नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. जर तुम्ही Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि नवीन नवीन शेतीत जे आपण नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरून जे नवीन नवीन उत्पादन मार्केटमध्ये आणतोय आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय, त्याचे रिझल्ट खूप चांगले येत आहे आणि ते तुमच्यापर्यंत जर तुम्हाला वाटतंय पोहोचावे तर यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. तर मी अशाच एका फरसवालच्या प्लॉटमध्ये आहे, घुगे पाटलांच्या इथं, पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. या प्लॉटला 3 दिवसापूर्वी आपल्या Phyto Hormones कंपनीचं फायटोग्रो 76 हे नावाचं प्रोडक्ट आपण त्यांना फवारणीसाठी दिलं होतं. फवारल्या नंतर आणि फवारणी अगोदर नक्की त्यांना काही फरक जाणवला, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
माझे नाव संतोष पुंजाजी घुगे, मुक्काम पोस्ट पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तुम्ही 3 दिवसापूर्वी आपल्या Phyto Hormones कंपनीचं हे प्रोडक्ट फवारलं.
हो हो.
50 ml.
हो.
तर फवारणी अगोदर प्लॉटची परिस्थिती नक्की काय होती आणि फवारल्यानंतर काय वाटलं, माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
नाही, फवारल्याच्या अगोदर आहे ना, ही जी मगर आहे ना, ही अजिबात नव्हती, शेंडा नव्हता. हे फायटोग्रो 67 काय हा 76 हे फवारल्यापासून एकदम रिझल्ट चांगला आला.
76. रिझल्ट चांगला.
हो हो.
ओके. तर हे बघा, माझ्याकडे तुम्ही 3 दिवसापूर्वी आले, त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं होतं की तुमची फरशी पिवळी पडली.
हो हो. हो हो, पिवळी पडली होती आणि हा शेंडा ना, हा शेंडा नव्हता, ही मगर नव्हती, हे फुल जे आहे ना हे बांधून गेलं आता.
हा शेंडा नव्हता, बाजून गेलं. हे बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं या पिकाला सगळ्यात महत्वाचा या पावसामुळे प्रॉब्लेम होता तर जो नवीन शेंडा निघायला पाहिजे होता तो तर निघाला नव्हता.
हो हो. हो.
पण मगर जी म्हटली जाते, मगर म्हणजे ही नवीन फुलं, आपण फुलं म्हणतो त्याला, तर ही मगर नवीन फुलं, कारण की या फरशी पिकाला आज रेट चालू आहे साधारणतः 1500 रुपये, 15,000 रुपये
हा, असं आहे का? हो हो हो. 15, हा 15, 14, 15,000 रुपये क्विंटल चालू आहे आजचे.
क्विंटलचे रेट चालू रेट आहे आणि 17-18 हजारापर्यंत आज रेट आहेत.
नाशिक तर 12, 17, 18 आहे.
आणि एवढा चांगला प्लॉट त्यांचा पिवळा पडलेला होता आणि ही मगर पूर्ण थांबलेली होती, म्हणजे नवीन फुलकळी पूर्ण थांबलेली होती आणि हा जो शेंडा आहे तो निघालेला नव्हता.
हो हो हो. हो हो हो.
पण हे मारल्यानंतर तर
हे मारल्यानंतर जवळजवळ 90% रिझल्ट आला.
90% रिझल्ट आला.
90%.
म्हणजे हे बघा शेतकरी मित्र,
आपल्याला काही खोटं बोलायचं नाही, आपल्याला ज्याचा अनुभव आलाय तोच सांगायचा.
तर शेतकरी मित्रांनो, तुमचं कोणतंही भाजीपाला पीक असेल, जर तुम्हाला फुलकळीचा प्रॉब्लेम असेल, शेंडा निघत नसेल, नवीन फुटवा निघत नसेल, तर तुम्ही Phyto Hormones कंपनीचे फायटोग्रो 76 हे वापरा.
चांगला रिझल्ट आला. आणि हो हो.
याच्यामध्ये काही आपण ऍसिड टाकलेले आहे, सायटोकायनिन असेल, जिब्रेलिन्स असतील, ऑक्झिन्स असतील, जे काही नवीन आपण टेक्नॉलॉजीचे हे टाकलेलं आहे याच्यामध्ये, तंत्रज्ञान पूर्ण आपण याच्यात टाकलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं जे समाधान आहे ते तुमच्या समोर आहे.
हो हो.
तुम्ही पूर्ण प्लॉटला बघू शकता, नवीन शेंडा तर दिसतोय, पण फुलकळी जी नवीन फुलकळी लागलेली ती तुम्ही दिसते, तर तुम्ही समाधानी आहात का?
हो हो. नाही नाही, पूर्ण हे 90%, 95% एकदम खुश मध्ये एकदम. नाही तर आम्ही ना, मी राग राग हे उपटून टाकणार होतो.
तुम्ही 90 तुम्ही रागा रागा याला काढून टाकणार होते.
नाही, खरोखर काढून टाकणार होतो, पण मला बोडके बोलले मावस भाऊ दामू, एकदा जा म्हणा, तुम्हाला आपलं कॉन्टॅक्ट होतच.
हा. हा.
मग आलो त्या दिवशी, 1000-1200ची काही म्हणजे एवढं ते नाही, आपल्याला रिझल्ट आल्यावर 2000 गेले तर काही अडचण नाही.
रिझल्ट.
आता हे आपल्याला तुम्ही म्हणता ना वाटाण्याला, हे आपण वाटाण्याला सुद्धा मारून पाहू, नाही तर दोन गाल्याला डेमो मारून पाहू, नाही तर पूर्ण प्लॉटला मारून देऊ.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना
तो वाटाणा आहे, इकडे जुकनी, ही जुकनी हिला फुल लागले, कळी आली, हिचे बाजार 12, 13, 14 हजार आहेच आहे.
चुकणी सुद्धा आहे. बर. ओके. तर सगळ्या पिकांना तुम्ही याचा वापर करणार आहे तर
आणि हो करू ना. तुम्ही जर म्हणजे आपल्याला याच्यावरून मी सांगतो, हे 99% वापरूच.
वापरा.
हो.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती केली की यांनी जसं वापरलं त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले,
हो, कारण गेल्या वर्षी आपल्याला अनुभव आलाय ना, मग तुम्हाला पहिलं कॉन्टॅक्ट केलं, तुम्हाला म्हटलो शिरीम पडली, तुम्ही म्हणा ते नाही, मग म्हटलं मी म्हणलो एक बोनस मारू, एक तुम्ही बोलले एक बोनसच्या नंतर हे हात द्या, आणि 3-4 दिवस झाले एकदम
चांगले रिझल्ट आले.
व्यवस्थित रिझल्ट आले.
सर, तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती केली की फायटो हार्मोन्स कंपनी जेवढे काही प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये फायटोग्रो 76, फायटोजल, सुपर ऍक्टिव्ह
असं हे बघा, हे फुटवे, हे फुटवे असे, हे म्हणजे हे एवढं नव्हतं, हे बघा नाही एवढं नव्हतं काय,
नव्हतंच ना. हे बघा सर, हे 3 दिवसामध्ये बघा फुटवा वगैरे, काळोखी वगैरे चांगला आहे.
हा 2-3 दिवसात झाले. काल त्याला फक्त पाणी सोडलंय.
सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.